dahiwadi नगरपंचायतीच्या नगराध्यक्षपदाचा पदभार सौ. nilam atul jadhav यांनी आज स्वीकारला. यावेळी महाराष्ट्र राज्याचे ग्रामीण विकास मंत्री नामदार jaykumar gore भाऊ, सौ. सोनियाताई गोरे तसेच नगरसेवक उपस्थित होते. आपण जे दृश्य पाहत आहात ते दृश्य आहे सौ. nilam atul jadhav यांची नगराध्यक्षपदी निवड झालेले फ्लॅक्स आपल्याला अभिनंदनाचे फ्लॅक्स पाहावयास मिळत आहेत. पदभार स्वीकारण्यापूर्वी आज कार्यकर्त्यांनी व चाहत्यांनी फ्लॅक्स लावून त्यांचे अभिनंदन केलेले फ्लॅक्स आपल्याला पाहावयास मिळत आहे. dahiwadi शहरामध्ये ST बस स्थानक ते सिद्धनाथ मंदिरापर्यंत सौ. nilam jadhav यांच्या अभिनंदनाचे फ्लॅक्स आपल्याला लावलेले पाहावयास मिळत होते. पदभार स्वीकारल्यानंतर नगरपंचायत ते सिद्धनाथ मंदिर अशी त्यांची भव्य मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीच्या अगोदर दानलेवाडी येथील गजमंडळाचा हा बहारदार कार्यक्रम आपल्याला पाहावयास मिळत आहे. भव्य मिरवणुकीच्या अगोदर आपल्याला हा गजमंडळाचा कार्यक्रम पाहावयास मिळत आहे. नगरपंचायतीच्या समोर हा कार्यक्रम आपल्याला पाहावयास मिळत आहे. दानवलेवाडीकर गजमंडळ आहे. एक नावाजलेलं गजमंडळ म्हणून या दानवलेवाडीकर मंडळाची ख्याती माण तालुक्यात आहे. सौ. nilam jadhav यांनी पदभार स्वीकारण्याच्या कार्यक्रमाला ग्रामीण विकास मंत्री नामदार jaykumar gore भाऊ यांनीही हजेरी लावलेली आहे आणि त्यांची एंट्री आपण झालेली पाहावयास मिळत आहेत. कार्यकर्त्यांच्या समवेत भाऊ नगरपालिकेच्या दिशेने येत आहेत. कार्यकर्ते त्यांचं अभिनंदन हस्तोल्लंघन करत आहेत. कार्यकर्त्याच्या समवेत भाऊ नगरपालिकेत येत आहेत. भाऊंची एंट्री थेट आता नगरपालिकेत झालेली असून नगराध्यक्षाच्या केबिनकडे आहेत. भाऊंच्या समवेत आहेत मुख्य अधिकारी संदीप घारगे. भाऊ नगराध्यक्षांच्या केबिनमध्ये आल्यानंतर त्यांना त्यांचा जुना फोटो या केबिनमध्ये लावलेला पाहावयास मिळत आहेत. भाऊने आश्चर्य व्यक्त केलं आणि जुना फोटो पाहिल्यानंतर एक वेगळाच आनंद त्यांना पाहावयास मिळत आहे. भाऊने एक नजर त्यांच्या फोटोकडे टाकलेली आहे. नगराध्यक्षांच्या केबिनमधला हा फोटो आपल्याला पाहावयास मिळत आहे. नामदार jaykumar gore भाऊ यांचा नगरपालिकेच्या वतीने मुख्याधिकारी संदीप घारगे सत्कार करत आहेत.
सौ सोनियाताई गोरे यांचा सत्कार प्रांत अधिकारी सौ उज्ज्वला गाडेकर मॅडम करत आहेत. नगराध्यक्ष पदभार स्वीकारल्यानंतर त्यांचा सत्कार सौ nilam jadhav यांचा सत्कार नामदार jaykumar gore भाऊ करत आहेत. आपण दृश्य सत्काराचे पाहत आहे. सत्कार समारंभ आपण नगराध्यक्ष पदाचा पदभार स्वीकारल्यानंतर कार्यक्रम पाहत आहे. बहीण भाऊचं अतूट नातं आपल्याला पाहावयास मिळत आहे. सुरेखा पकालेताई आणि भाऊंची ती भेट झालेली आहे. भाऊ आता नगरपालिकेच्या बाहेर आलेले आहेत आणि नगराध्यक्षांचा सत्काराचा हा समारंभ आपण पाहत आहे. संजय जगदाळे यांनी हा सत्कार केलेला आहे आणि त्यांचा मित्रपरिवार हा सत्कार केलेला आहे. त्यांच्या मित्रपरिवाराच्या वतीने नगरसेवक महिला आणि नगरसेवक आपल्याला इथं पाहावयास मिळत आहे. अरुण गोरे, दिलीप भाऊ जाधव, सिद्धार्थ गुंडगे असे विविध मान्यवर यावेळेला उपस्थित होते. भाऊंच्यावर फुलांच्या पाकळ्या अशा उधळून भाऊंचं असं आगळं वेगळं एक स्वागत केलेलं आपल्याला पाहावयास मिळत आहेत. याच भव्य रथातून सौ nilam jadhav यांची भव्य मिरवणूक काढलेली आपल्याला पाहावयास मिळत आहेत. सम्राट गांधी नगराध्यक्ष सौ nilam jadhav यांचा सत्कार करताना आहेत. सोबत माजी नगराध्यक्ष सतीशदादा जाधव पण आहेत. भव्य मिरवणुकीपूर्वी हा मिरवणूक रथ आता ट्रॉलीमधून ही मिरवणूक आता आपल्याला सिद्धनाथ मंदिराकडे जाताना पाहावयास मिळत आहेत. दहिवडीकर मोठ्या संख्येने या मिरवणुकीमध्ये सहभागी झालेले आहेत. दहिवडीकर नगरसेवक महिलाही मोठ्या संख्येने या मिरवणुकीमध्ये सहभागी झालेले आहेत. नगरपंचायतीपासून ही मिरवणूक सिद्धनाथ मंदिराकडे गेले आणि तिथं सिद्धनाथाचं दर्शन घेतलं. ग्रामदैवत हे दहिवडीकरांचं आहे. आपण मिरवणुकीचे दृश्य पाहत आहे. दहिवडीकर मोठ्या संख्येने या मिरवणुकीमध्ये सहभागी झालेले आपल्याला पाहावयास मिळत आहेत. या मिरवणुकीदरम्यान वेगवेगळ्या ठिकाणी त्यांचा सत्कार होताना आपण पाहावयास मिळत आहे. आबालवृद्धसुद्धा या मिरवणुकीत सहभागी झालेले आहेत. कॉलेजचे तरुण मुली पण या मिरवणुकीत सहभागी झालेले आहेत. जय होचा हा रथ आहे. नगरपालिकेपासून ही भव्य मिरवणूक सुरू झालेली आहे. खरं तर गजनृत्य हे एक आकर्षण असतं आणि हे आकर्षण आपण ह्या बघत आहेत. दानवडवाडीकर गजमंडळाचं हे वेगळंपण आपल्याला पाहावयास मिळत आहे.